हज यात्रासाठी जफरभाई खतीब साहब समवेत अनेक मुस्लिम बांधव रवाना. मूर्तिजापूर तालुक्यातील हज यात्रेसाठी जफरभाई खतीब साहब समवेत अनेक मुस्लिम बांधव मूर्तिजापूर येथून मक्का मदिना या पवित्र मुस्लिम बांधवांच्या तीर्थक्षेत्रावर रवाना झाले आहे. इस्लाम धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र तीर्थक्षेत्रस्थान मक्का मदिना या ठिकाणी मूर्तिजापूरवरून जफरभाई खतीब साहब समवेत अब्दुल कासिद, अब्दुल खालिक, अब्दुल जलील, रियाज कुरेशी, रऊफ पैलवान व त्यांचा परिवार मक्का मदिना येथे रवाना झाले आहे. रेल्वे स्टेशन मूर्तिजापूरवर मोठ्या प्रमाणात हज यात्रावर जाणारे भाविकांचा यावेळी जंगी स्वागत माजी नगरसेवक, किराणा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष तथा शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष इम्रानभाई घाणीवाला यांनी शाल माल्यार्पण करून सन्मान करण्यात आला व शहरातील समस्त नागरिकांचे जीवन आरोग्यमय, सुख समृद्धीचे जाण्यासाठी प्रार्थना करा अशी विनंतीही केली. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात हज यात्रासाठी जाणारे भाविकांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.